Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospital. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. 50 पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क 9011871201.
जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलं आणि त्याचा वणवा अख्ख्या महाराष्ट्रभर पसरला आणि जरांगे पाटलांच्या झंझावती सभेला मराठ्यांनी करोडोंच्या संख्येने हजेरी लावली आणि आज एका निर्णायक टप्प्यावर हे आंदोलन येऊन पोचलेलं आहे. कारण आज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारने राज्य मागास आयोगसुद्धा फुल फ्लेज्ड गठीत केलेला आहे आणि त्याचा पण अहवाल आता येण्याची शक्यता आहे. त्यांचं नोंदणी म्हणजे गृहभेट सर्वेक्षण हे आयोगाचं चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये 20 तारीखला जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमधून त्यांच्या गावातून हे मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. तर याच दरम्यान महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा एक मेसेज गेला की जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला kokan विभागाचा काही पाठिंबा नाही. वास्तविक पाहता कोकणामध्ये काही जण समाजाची दिशाभूल करतायत, आम्हाला मराठा म्हणूनच आरक्षण पाहिजे, आम्ही कुणबी म्हणून आरक्षण घेणार नाही. आणि म्हणून या अनुषंगाने आम्ही सातत्याने नोव्हेंबर महिन्यापासून sindhudurg जिल्ह्यामध्ये प्रबोधनाचं काम केलेलं आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये लोकांपर्यंत सुद्धा एक वस्तुस्थिती, म्हणजे आम्ही म्हणतोय की कुणबीमधून जे आरक्षण दिलं जाईल ते कायदेशीररित्या दिलं जाईल, तर याला कुठेतरी एक कायदेशीर आधार पाहिजे. आणि म्हणून जे बाळासाहेब सराटे पाटील आहेत की ज्यांनी सातत्याने महाराष्ट्र शासनाला सुद्धा मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण आणि शैक्षणिक मागासलेपण हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी मदत केली, त्यांनी सर्वेक्षणसुद्धा केलेलं आहे.
आणि त्याचप्रमाणे त्यांनी ह्या आरक्षणाच्या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिकासुद्धा दाखल केलेली आहे, ज्याची तारीख आता 7 फेब्रुवारी आहे. असे जे आरक्षणाचा गेले 10 ते 15 वर्ष अभ्यास करणारे बाळासाहेब सराटे पाटील यांना आम्ही या sindhudurg जिल्ह्यामध्ये बोलवलेलं आहे आणि जेणेकरून आम्ही सांगत असलेली भूमिका ही कायदेशीर आहे की मराठा म्हणून आरक्षण घेणं ही भूमिका समाजाला कायदेशीर होईल. तर या संदर्भातलं विस्तृत विवेचन हे ते आपल्या भाषणामध्ये करणार आहेत. कारण प्रश्न मराठामधून आरक्षण मिळतं की कुणबीमधून आरक्षण मिळतं हा नसून मराठा समाजाला कोणत्याही मार्गाने कायदेशीर आरक्षण मिळणं हे अपेक्षित आहे. कारण 2014 आणि 2018मध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं, पण दुर्दैवाने दोन्ही वेळा आम्हाला अपयश आलं. त्याच्यामुळे आता यावेळी अपयश येणं हे अपेक्षित नाही आहे. काही त्रुटी ज्या आहेत त्या 2014मधल्या 2018मध्ये दुरुस्त केल्या गेल्या. 2018मधून ज्या आहेत त्रुटी आता त्यासुद्धा सरकार दुरुस्त करण्याच्या प्रयत्नात आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाला कायदेशीर आरक्षण मिळावं ही भूमिका घेऊन आम्ही 14 तारीखला kokan विभागाचा एक परिषद, आरक्षणाची परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. या परिषदेला मुंबई, ठाणा म्हणजे आता पालघर म्हणूया, रायगड, Ratnagiri आणि आपला sindhudurg यामध्ये जे मराठा समाजासाठी समन्वयक म्हणून काम करतायत अशी मंडळी सगळी येणार आहेत. sindhudurg जिल्ह्याचा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाटा राहील. आणि ही आमची परिषद ही काही कोणावर टीका करण्यासाठी नाही आहे किंवा तुम्ही चुकतायत आणि आम्हीच फक्त बरोबर आहोत हे सांगण्यासाठी ही आमची परिषद नाही आहे. आमची परिषद एवढ्यासाठीच आहे की त्या माध्यमातून समाजाने एक निश्चित भूमिका घ्यावी की आपल्याला कायदेशीर आरक्षण मिळणं हे अपेक्षित आहे. ते मराठा या नावाने मिळू दे नाही तर कुणबी या नावाने मिळू दे, पण आपल्याला कायदेशीर आरक्षण मिळणं हे अपेक्षित आहे आणि कायदेशीर भूमिका घेण्यासाठी ही आमची परिषद आहे. आणि त्यानंतर दुसरा विषय आहे की तो म्हणजे जरांगे पाटील यांना आम्ही सुद्धा sindhudurg जिल्ह्यातनं पाठिंबा घोषित केलेला आहे आणि या आंदोलनासाठी आम्हीसुद्धा 24 तारखेला इथून निघणार आणि 25 तारीखला त्यांची जी पदयात्रा ही साधारणतः त्या सुमारामध्ये पनवेलच्या तिकडे येणारी आहे, तर त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या पदयात्रेमध्ये सुद्धा इथून सामील होणार आहोत. सुमारे 100 गाड्यांचं सध्याचं नियोजन हे आमचं sindhudurg जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि या दृष्टिकोनातून सुद्धा हा एक आमचा मराठा समाजासाठीचा प्रयत्न आहे की जेणेकरून मराठा समाजाला आरक्षण कायदेशीररित्या मिळावं. आता काही जणांचं असं म्हणणं आहे की sindhudurg जिल्हा किंवा Ratnagiri जिल्ह्यामध्ये हे कोकणी म्हणजे आम्ही कुणबी नाहीच आहोत, कुणबी आहेत ते वेगळे आहेत, परंतु sindhudurg जिल्ह्यामध्ये जी शिंदे समिती जी आलेली होती आणि शिंदे समितीच्या मार्गदर्शनाखाली जे सर्वेक्षण झालं त्याच्यामध्ये कुणबी असे शब्द असलेल्या नोंदी ह्या 22,528 मिळालेल्या आहेत. मराठा कुणबी म्हणून 509 नोंदी सापडलेल्या आहेत आणि कुणबी मराठा या नावाने 956 नोंदी सापडलेल्या आहेत. म्हणजे असं नाही आहे की sindhudurg जिल्ह्यामध्ये मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या नावाची कोणीही अस्तित्वातच नाही असं नाही आहे. आणि ब्रिटिश गॅझेटियरमध्ये तर आहेच नमूद केलेलं आहे की sindhudurg जिल्ह्यातला मराठा हा कुणबी आहे. त्याच्यामुळे या अनुषंगाने जी काही कायदेशीर भूमिका आहे ती मराठा समाजाला आता घ्यावी लागेल आणि जर यावेळी जर अपयश आलं तर मला असं वाटत नाही की भविष्यकाळामध्ये काही मराठा समाजाला कधी आरक्षण मिळू शकतं. आणि मराठा समाजाची फसगत होऊ नये हा एकमेव आमचा हेतू आहे की ही परिषद आयोजित करण्याचा, जेणेकरून कायदेशीर मार्गदर्शन मिळावं. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी सगळ्या कोकणवासियांना आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या परिषदेला उपस्थित राहावं. हॉलमध्ये 14 तारीखला सकाळी 10 वाजता ही परिषद आयोजित केलेली आहे. मराठा हॉल, Kudal.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.